सोलापूर बार असोसिएशनच्या वार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. अध्यक्षपदासाठी तीन जण इच्छुक आहेत. दोन दिवसात अध्यक्ष व सचिव पदासाठी नावे अंतिम होतील. तीस जून रोजी पदाधिकाऱ्यांचा कार्यकाल समाप्त होत आहे. त्याच दिवशी मतदान होणार आहे, अशी माहिती सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी दिली. सदस्यांना चौदा जून रोजी वर्गणी भरण्यासाठी अंतिम मुदत दिली आहे. सोळा जून रोजी प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध होतील. सोळा ते सतरा जून दुपारी चार पर्यंत हरकती घेण्यासाठी तारीख दिली आहे. अंतिम यादी तयार झाल्यानंतर अठरा ते एकोणीस जून दरम्यान सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन या वेळेत उमेदवारी अर्ज विक्री व स्वीकृती होईल. वीस जून रोजी अर्जाची छाननी सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत होईल. सायंकाळी पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. तेवीस व चोवीस जून रोजी उमेदवारांना अर्ज माघार घेण्यासाठी दुपारी साडेचार पर्यंत वेळ देण्यात आला आहे. पंचवीस जून रोजी उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. तीस जून रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान होईल. त्यानंतर लगेच सायंकाळी सहा वाजता मतमोजणी होईल. एक जुलै रोजी अध्यक्ष व सचिव पदाची घोषणा होईल.